नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर the daily पल्सवर. मी सचिन संघवी. मित्रांनो, पहलगाम हल्ल्यानंतर आपल्या सोशल मीडियावर आपण बघत आहोत विविध विकृत मानसिकतेच्या पेठेछाप ढेबर पोट्या लोकांची व त्यांना बाडगी झालेल्या लोकांचे विचार बघतच आहोत, जे हिंदू मुस्लिम द्वेष पसरवत खोटे नाटे प्रचार करत आहेत व ज्यांच्या नेतृत्वात हे द्वेष पसरवले जात आहेत ते नरेंद्र मोदी लगेच पहलगाम हल्ल्याचा फायदा घेत बिहारमध्ये प्रचार करायला व तोच द्वेष पसरवायला जसे आधी पुलवामा हल्ल्याच्या वेळी त्यांनी केले होते अगदी तसेच. पण असे अनेक लोक आहेत जे जगासमोर सत्य देखील आणत आहेत व हिंदू मुस्लिम सौहार्द कसे मजबूत आहे ते प्रत्यक्ष दाखवून भ्रमिष्ट झालेल्या लोकांचे भ्रम दूर करत आहेत. असेच आपल्या महाराष्ट्रातील वैभव वाघ जे पुण्यातीलच आहेत, त्यांनी व त्यांच्यासोबतच्या सर्वांनी जे सध्या काश्मीरमध्येच आहेत व सर्व लोक जगासमोर सत्य आणत आहेत. तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ बघा, तुम्हाला अक्षरशः वाटेल की आपण किती आत्तापर्यंत दोन दिवसापासून किती आपण भ्रमामध्ये जगत होतो.
बर, आता आपण श्रीनगरमध्ये आहोत. श्रीनगरमध्ये आता आपण एका पूर्ण वेगळ्या परिस्थितीमध्ये आहोत. म्हणजे कालपर्यंत पुण्यामध्ये सोशल मीडियावरती, पेपरच्या बातम्यांमध्ये, टी व्हीवरती आपण बघणारं एक वेगळं चित्र काश्मीरबद्दल आपण बघतोय, वाचतोय, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने. पण आज सकाळपासून मी श्रीनगरमध्ये आहे. श्रीनगरमध्ये आपले महाराष्ट्रातले हजारो लोक कालपासून इथे होते. आता उद्या संध्याकाळपर्यंत सगळेजण आपापल्या राज्यामध्ये, आपापल्या शहरामध्ये पोहोचतील. पण ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जसं जेव्हा तो हल्ला घडला तेव्हा मी एका फेसबुक पोस्टमध्ये लिहिलं होतं की हा एक कट आहे, केवळ काश्मीरमधलं पर्यटन संपवणं याच्यासाठी पाकिस्तान असतील किंवा जे बाकीचे देश असतील त्यांचा हा डाव आहे. आणि म्हणून ते एक ठरवून नॅरेटिव्ह सेट केलं गेलं की ध धर्म विचारणं, मारणं, मग इथे नेमकं काय घडलं हे लोकांना कळण्यासाठी बाहेर तो मेसेज देण्यासाठी लोकांना तसंच सोडून देणं, ती एक अख्खी सगळी कॉन्स्परसी होती. आणि त्याच कॉन्स्परसीला दुर्दैवाने अनेक सुशिक्षित लोक पण आपल्याला बळी जाताना दिसत आहेत की त्याच्यामुळे आत्ता त्यांनी ओव्हरऑलच अगदी स्पष्ट बोलायचं म्हटलं तर हिंदू मुस्लिम अशी वेगळी दरी ती वाढवत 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 हा विषय एका वेगळ्या बाजूला चाललेला आहे. त्याच्यामुळं आत्ता आपण श्रीनगरमध्ये एका हॉटेलमध्ये आहोत. या हॉटेलमध्ये आपल्याला सगळे आपले महाराष्ट्रातले इथे आपले पर्यटक इकडं आहेत की जे त्या दिवशी जेव्हा ही घटना घडली तिथून अगदी दोन किलोमीटर अंतरावरती होते पहलगामपासून.
हे सगळेजण आहेत तिकडनं, हे पहलगाममध्येच होते, पण जिकडनं ही घटना घडली त्यापासून दोन किलोमीटर अंतरावरती होते.
पहलगाममध्ये
आत्ता लाईव्ह येण्याचं कारण असं की प्रत्येकजण अपुऱ्या माहितीनुसार जेव्हा आपापल्या पद्धतीने काहीतरी बोलतोय तेव्हा ॲक्च्युअल तिथं काय घडलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काश्मीरचा तरुण आहे त्याची याच्याबद्दलची भावना काय. प्रत्येक काश्मीरीला जो इकडचा माणूस आहे, आम्ही प्रत्येकजण इथे आहे ना, आपली जी लोकं आहेत ना, तुम्हाला थोडंसं ऐकताना ऑड वाटेल, पण अगदी आपला घरचा माणूस कसा असतो ना, आपल्या घरच्या माणसाला आपण कसे सांभाळतो जीवाच्या आकांताने, त्या आकांताने काश्मीरी माणूस प्रत्येकाला सांभाळतोय. तर हा अनुभव ज्यांनी प्रत्यक्ष घेतला असे आपले पुण्यातलेच सगळे लोक इथं आहेत. यशोदा ट्रॅव्हल्सची ही अख्खी सगळी टीम आहे, ते सगळेजण काश्मीरच्या ट्रिपला आले होते. तर आहे ना, आपण प्रत्येकजण काय काय, प्रत्येकाने काय अनुभवलं ना ते आपण यांच्याकडनं ऐका. तरी तुम्हाला नेमका काय काय अनुभव आला ना ते सगळं सांगा.
मी दीपिका सकपा, पुण्यामधून बावधनमध्ये राहते. दोन दिवसापूर्वी मला शुगर, माझं बीपी एकदम हाय झालं होतं. मला चक्कर इतकी येत होती बा काय, आणि रात्रीचे दहा वाजून गेले होते. मला काही कळत नव्हतं. माझी बीपीची गोळी घेऊन सुद्धा मला काही समजत नव्हतं. तर हे युसुफ, काय तुमचं नाव?
मोहम्मद युसुफ.
मोहम्मद युसुफ, हे ह्यांना हॉटेलचे मालक किंवा मॅनेजर आहे, त्यांनी सांगितलं की ह्यांना काहीतरी हे करा, डॉक्टरसाठी घेऊन जा. ते तसे त्यांनी एका डॉक्टरांना बोल रिक्षावाल्याला बोलवलं. माझी मैत्रीण, माझे मिस्टर आणि मी, आम्हाला मला रिक्षात घातलं आणि एका हॉस्पिटलमध्ये नेलं. आम्हाला त्यांची भाषा येत नव्हती, काय नव्हती, पण ते बरोबर होते. पण तिथे हॉस्पिटलमध्ये ते सगळे डॉक्टर त्यांची भाषा बोलत होते, पण आम्हाला त्यांतलं काही येत नव्हतं. पण ते आमच्यावर आले. वीस रुपयाचं फक्त फॉर्म घेतला, फक्त वीस रुपये जाऊन त्यांनी मला एक ग्लुकोज लावलं सलाईनमधून. तिकडच्या लेडी डॉक्टरांनी ते इंजेक्शन दिलं. मला तिथे थोडा वेळ ऍडमिट करून घेतलं आणि ते हे जे भाऊ आहेत त्यांनी मला परत आम्हाला हॉटेलमध्ये आणून सोडलं. माझा बीपी एकदम व्यवस्थित झाला आणि मी आज दोन दिवस छानपैकी प्रवास करू शकते.
हा, मी शशिकांत बासुतकर, राहणार कर्वेनगर, पुणे. आता जे सध्या जगदाळे एक्सपायर झालेले आहेत त्यांच्या घराशेजारीच माझं घर आहे. तर जेव्हा मी पंधरा तारखेला इथे या हॉटेलमध्ये आलो, हॉटेल रिव्हिएरा, त्यावेळेला जेव्हा माझ्या बॅगा वगैरे आहे तर मला मदत करण्यासाठी सर्वात प्रथम कोण पुढं आलं तर हा सोहेल आला. त्या सोहेलनं आम्हाला म्हणजे माझ्या मुलासारखं त्याने आम्हा दोघांना सांभाळलेलं. आलेल्या दिवसापासून आमच्या बॅगा नेणं, आमच्या इथलं सर्व काय सोय असेल, गरम पाणी सोडणं. त्यांनी एवढं सांगितलं, तुम्हाला बरं वगैरे नसेल तर मला सांगा, मी अर्ध्या रात्री देतो आणि तुम्हाला दवाखान्यामध्ये घेऊन जातो. पैसे नसले तरी तुमच्याकडे काळजी करू नका, मी स्वतः खर्च करतो. म्हणजे अशा प्रकारे इतकं त्याने आम्हाला सहकार्य केलं की मला आता खरं त्याला सोडून जावं असं वाटत नाही. मला वाटतं की माझा मुलगाच इथं आहे तर मी कशाला काश्मीर सोडून जाऊ.
आणि त्या दिवशी मला हे सांगायचं, हे सोहेल आहेत ते मला स्वतः म्हणाले तुमच्याकडे पैसे आहेत का, नाही तर मी पैसे देतो.
तर इतकं.
आज बाहेरून आम्ही आलेलो परदेशातून आणि तो माणूस स्वतः मला सांगतो आपके पास पैसा है क्या, नहीं तो मैं पैसा देता हूँ. असं कोणी म्हणत नाही. आपले पुण्यातली लोकही आपल्याला म्हणणार नाही की मी पैसे देतो, पण तो स्वतःहून मला म्हणतो तुमच्याकडे पैसे नसतील तर मी पैसे देतो म्हणून.
कोणी? सोहेल ने विचारलं.
हो, सोहेलने, हो.
सोहेल, आपने इनको पूछा?
सोहेल ना अजून एक सांगायचं सोहेलच्या बाबतीमध्ये की माझ्या मिसेसला चालता येत नाही, तर त्या कुरपाच्या याच्यामुळे दोन तीन ऑपरेशन झाले, तिथे एक पायरी पण चढता येत नाही. तर प्रत्येक वेळेला सोहेलने इतकी मदत केली की स्वतःच्या आईचं जसं हे करतात त्याच्याप्रमाणे त्यांनी माझ्या मिसेसला त्यांनी मदत केलेली आहे. आणि अजूनही करतो, जाताना तुम्हाला सांगतो की तुम्हाला काय लागत असेल, काय पाहिजे तर मी मदत करतो तुम्हाला म्हणून.
सोहेल, इनका ऐसा कहना है कि आप उनको उनके बेटे जैसे लग रहे हो, तुम्हारा क्या कहना है इसके बारे में?
जी. ये हमारा या गेस्ट है, हमारा फर्ज है अ, उनको या ख्याल रखना है. अगर उनका पैसा नहीं है, मैं जेब से दूंगा.
मी अतुल देशपांडे, चिंचवड आणि चाकण. आम्ही पंधरा तारखेला यशोदाकडून आलो. ज्या दिवशी इन्सिडेंट तिथं झाला अ, पुलगामला, त्या पाच मिनिटाच्या अंतरावरच आम्ही सगळे होतो. आणि येता वेळेस आम्हाला पहलगामला पहलगामला जो झाला तर तिथं पाच मिनिटाच्याच अंतरावर आम्ही सगळी परिस्थिती तिथली पाहिली. आणि आमचे जे हे ड्रायव्हर आहेत अशफाक भाई, मुश्ताक भाई, तर हे आमच्याकडे पहिल्यापासून आमच्याबरोबर होते. नेमकं त्या दिवशी माझी महत्त्वाची औषध आणि अ, याची बॅग तिथल्या अ, पुढच्या गाडीत आमची राहिली होती. तो ड्रायव्हर आणि तो माणूस नवीनच होता. शेवटी आम्ही त्याला कॉल केला तर तो आमच्यासाठी त्या हल्ला झालेला असताना सुद्धा अ, पहलगामच्या पोलीस स्टेशनजवळ तिथं येऊन आमची ती बॅग पण त्यांनी दिली. आणि एक ठिकाणी आम्ही असंच गेलो होतो की हा आमचा ड्रायव्हर आमच्याबरोबर आठ दिवस होता. तर आता आम्ही काय केलं की हा एके दिवशी म्हणायचं की याला जास्त करून खाण्याचं म्हणजे चहाचं वेड होतं. तर हा एके ठिकाणी आम्हाला सगळ्या सोडलं आणि मला सर मैं चाय पी के आता हूं. तो गेल्यावर मी पैसे देण्यासाठी तिथं गेलो. तिथं गेलो आणि चहाचे पैसे माझ्याकडून न घेता त्यांनी मला ते मक्के की रोटी और सरसो का इधर एक प्रसिद्ध हे आहे, त्याचे पैसे यांनी दिले. त्याला म्हणलं अरे असं करू नको, तू चहासाठी आला आणि तू मा- जे चहा वीस रुपयाचा आहे तू माझे शंभर रुपये घालवा लागलास म्हणजे हे करायला. तर ह्यांनी त्यावेळेस हे केलं. आणि आजपर्यंत आमच्या फॅमिलीला अशा यांनी जपलेलं आहे की हा ड्रायव्हर आमचा आजपर्यंत आमच्याच बरोबर आहे अशा ह्या गोष्टीतून. आणि आमचा अ, प्रवास खूप छान यांनी केलेला आहे. इथलं जे सहकार्य लाभलेलं आहे म्हणजे आम्हाला लाल चौक असो, कुठल्याही गोष्टीत, सोनमर्ग, गुलमर्ग, इकडं प्रत्येक ठिकाणी त्या स्टेजपर्यंत जास्तीत जास्त न्यायचं कसं केलं आणि इथल्या लोकांचा सपोर्ट इतका आहे. माझं एक अ, स्वतःचे एक तळमळ असे प्रामाणिक मत असं आहे की ह्या घटना हे दुसऱ्या देशाने आपल्या ह्याच्यात केलेली आहे, तर त्यांना जे प्रोत्साहन मिळेल तसं आपण इथं नाही केलं पाहिजे. लोकांनी इथं येणंच गरजेचं आहे, कारण हे जे काश्मीरी लोक आहेत ते जर बेकार झाले तर जी परिस्थिती जुनी होती तीच परिस्थिती परत उद्भवायला वेळ लागणार नाही. तर माझं असं मत आहे की सगळ्यांनी परत काश्मीरला यावं. हे काश्मीरमधल्या लोकांचं हे कृत्य नाही आहे, हे बाहेरच्यांनी केलं आणि त्यांना आपण जर प्रोत्साहन त्याच गोष्टीला जर प्रोत्साहन दिलं तर ते आपल्यासाठी धोक्याचं, पुढच्या दृष्टिकोनातून आपल्या पुढच्या पिढीला धोक्याचं असेल. तर हे अ, ह्या गोष्टीतून आम्हाला अनुभव इथले खूप आलेले आहेत, लोक चांगले आहेत. हा आमचा ड्रायव्हर आम्हाला पंधरा दिवस यांनी आम्हाला खूप जपलेला आहे.
नमस्कार, मी विजय देशपांडे, राहणार पुणे. आम्ही यशोदा टूर्सकडनं जवळजवळ सत्तावन्न लोकांना घेऊन पंधरा तारखेला इथं आलो होतो. पंधरा तारखेपासून आमची ट्रिप चालू झाली होती. काश्मीर खोऱ्यामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी हिंडलो. सोनमर्ग असेल, गुलमर्ग असेल, त्याचं दूधपाखरी असेल किंवा पहलगाम असेल, आम्ही या सगळ्या ठिकाणी हिंडलो. पण परंतु आम्हाला बऱ्यापैकी सगळ्यांचा चांगलाच अनुभव आलेला आहे. कुणी कुठं आम्हाला वाईट वागलेलं नाही आहे. आणि आम्ही ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी पहलगाममध्येच होतो. पण पहलगाममध्ये आम्ही दुसरे पॉईंट बघत होतो, आम्ही त्या पॉईंटला जाणार नव्हतो. आणि आम्ही त्यावेळी जेवण करून निघणार होतो आणि निघण्याच्या वेळी ह्या सगळ्या घटना घडल्याची आम्हाला बातमी आली. त्यावेळी आम्हाला तिथल्या सगळ्या स्थानिक लोकांनी सांगितलं की तुम्ही इथनं लवकरात लवकर निघा. त्यामुळे आमच्या सर्व ग्रुपला घेऊन आम्ही तिथनं निघालो. सेफली सगळ्यांना इथं आणलं. आणल्यानंतर आम्ही हॉटेलमध्येच थांबलो आणि पुढ माग दोन दिवस झाले आम्ही इथनं कुणालाही इथनं जाण्याची परमिशन दिली नाही. सगळ्यांची सगळ्यांची सगळी इथं व्यवस्था केली. उद्या सकाळी आमचं साडेसात वाजता इथनं फ्लाईट आहे. काही लोकांचं, काही दहा पंधरा लोक जे आहेत ते दुपारच्या फ्लाईटने निघणार आहेत आणि आम्ही सगळे इथनं सर्व पुण्याला जाणार आहोत. त्यामुळे काळजी करायची नाही.
मी डॉक्टर सुवर्णा मठपती फ्रॉम सोलापूर. आम्ही तरी पंधरा तारखेला इथं आलो, पण आम्हाला तिथे इथे येण्याच्या अगोदरच कॉम्प्लिकेशन सुरू झाल्यासारखं झालं. आमच्या बॅगा ज्या आहेत श्रीनगरच्या एअरपोर्टवरती आल्याच नाहीत. आम्ही चक्क हात हलवत तिथं आलो आणि आम्हाला पहिल्यांदा भेटला तो सोहेलच भेटला. आणि तो जो आम्हाला रूम दिला होता त्या रूममध्ये टी व्ही, पाणी, लाईट, अक्षरशः चावीसुद्धा नव्हती. तर त्यांनी सगळी सोय अगदी अगदी एक तीन तासाच्या आत आम्हाला सगळ्या सोयी करून दिल्या सोहेलनी. आणि मला चढायला फार त्रास होतो पायाला, त्यांनी मला आठ दिवसामध्ये चढायला, उतरायला किंवा कोणतीही गोष्ट आणून देणे, सांगणे ही गोष्ट इथं सोहेलनी केली. आणि दुसरा माझा सादिक ना, सादिक म्हणून एक ड्रायव्हर आहे आमचा, तो पण आम्हाला म्हणजे अगदी व्यवस्थित सगळ्या गोष्टी दाखवणे. इथल्या श्रीनगरमधले आम्हाला स्पॉट अगदी आम्हाला माहीत नव्हते, प्रत्येक स्पॉट तो थांबून आम्हाला हे स्पॉट हे आहे सगळी माहिती दिली. आणि तिथंही तो सुद्धा मला उतरायला चढायला माझ्या मुलासारखं मला तिथं मदत करत होता. आणि तो इथं तुम्ही जाऊ नका, इथे चढू नका, इथे उतरू नका किंवा इथेच थांबा, त्याला तिथे जे जे कॉम्प्लिकेशन वाटत होते तिथं त्या ठिकाणी तो तिथे मला जाऊ दिलेला नाहीये आणि तो व्यवस्थित आम्हाला इथं पोचवत होता. आणि तिसरा उमर म्हणून जो आमचा कार ड्रायव्हर होता तो काल, तो मात्र आम्हाला इतकं सुंदर म्हणजे आम्हाला कल्पनाही नाही एवढं छान तो आम्हाला हेल्प केला. कारण चंदनवारीला आम्ही खाली उतरून जाणार होतो, आम्हाला जाऊ दिलेला नाहीये तो. आणि जिथं चंदनवारी दिसते तिथं तो आम्हाला थांबवला आणि फोटोग्राफी इथे काढा तुमची छान दिसते असं तो आम्हाला सांगितला आणि आम्ही तिथे फोटो काढले. आणि ते करून आम्ही बेताबवाडीला बेताब व्हॅलीला आलो आणि तिथे आम्हाला हे समजलं. तेव्हा तो आम्हाला खाली उतरू सुद्धा न देता आम्हाला सगळ्यांना कलेक्ट केलं आणि गाडीत घातला. आणि तो आम्ही मी तरी रडूच लागले त्यावेळेस, मला वाईट वाटलं कारण माझ्याही सुनेचा मला त्यावेळेस फोन आला आणि तिथं पळापळी सुरू होते, वातावरण बघून आम्हाला थोडंसं भीती वाटली तिथं. त्यामुळं तो तो म्हणाला तुम्ही अजिबात घाबरू नका, माझं घर जवळ आहे आणि घरही मोठं आहे, आपण जेवढे गाडीमध्ये आहोत माणसं त्या सगळ्यांना मी घरी नेऊन ठेवून तुम्हाला उद्या काय परवापर्यंत पण ठेवून मी तुम्हाला सुखरूप घरी पोहोचवू शकतो. त्यामुळे मला तरी तीन मुलांचा अनुभव माझ्या मुलांसारखा आलेले आहे, त्यामुळे मला छान अनुभव आलेले आहेत. त्यामुळे
वा, इथे तुम्ही आता अख्ख्या सगळ्या परिवारासारखं हे सगळं तुम्ही पण सगळेजण एक बनून राहिलात आणि आता ओव्हरऑलच अख्ख्या काश्मीर जेवढं आम्ही सगळीकडं फिरतोय, अख्खा एक फीलच असं जाणवतं की आत्ताच्या घडीला अख्खं काश्मीर तिथं आलेल्या पर्यटकांसकट एक फॅमिली सारखं वाटते. हे तुम्ही सगळेजण एक एका ओळीमध्ये काय काय सांगाल?
आम्ही तिथे घाबरलेलो होतो, पण जेव्हा आम्ही इथे हॉटेलवरती रूममध्ये आलो, तिथल्या स्थानिक लोकांनी किंवा इथल्या ड्रायव्हर्सने किंवा मॅनेजरनी आम्हाला एवढा मानसिक आधार दिला की तो इन्सिडन्स आम्ही धैर्याने घेतला.
म्हणजे आम्हाला हे काश्मीर हे आमच्या घरासारखं वाटलं त्यावेळेस.
पुन्हा येणार का काश्मीरला पर्यटनाला?
हो, नक्की पुढच्या वर्षीच येणार.
तुम्ही येणार का परत?
नक्कीच.
याच्यातले कोण कोण पुढच्या म्हणजे परत काश्मीरला येणार पर्यटनाला, कोण कोण येणार आहे?
नक्की येऊ, आम्ही येऊ. आपलाच काश्मीर आहे.
I love Kashmir.
अब ये सब लोग बोल रहे हैं कि I love Kashmir, वो फिर से आने वाले. ये जो हमारे महाराष्ट्र के जो लोग देख रहे हैं, क्या बताओगे आप?
जी सर, मैं इनको यही बताना चाहता हूँ, कश्मीर आओ, यहाँ पे ये हमारे जो ये हमारे साहब है, ये मेरी जान है, टूरिस्ट हमारी जान है. हम इनको यही संदेश आपके माध्यम से देना चाहते हैं कि कश्मीर आ जाओ, इनके लिए हमारी जान हाजिर है.
हाँ सर, यही आना चाहिए कश्मीर टूर के लिए. मतलब ऐसा कुछ भी नहीं है कश्मीर में जो बता रहे हैं, ऐसा कुछ भी नहीं होता है. बट हमारे टूरिस्ट, हमारे मेहमान है, आना चाहिए, हम इनकी रिस्पेक्ट
टूरिस्ट हमारी जान है सर, टूरिस्ट हमारी जान है. हम अपनी इनके लिए हम अपनी जान इनके लिए दे सकते हैं.
अरे बोलो आप तो, अरे अरे बोलो बोलो.
अच्छा आदमी है, बहुत अच्छा है.
बोलो, ये सब लोग तुम्हारे बारे में इतना बोल रहे हो, बोलो बोलो.
हिंदी में बोलो आप.
One question
Kashmir में बोलो.
बोलो.
पहले तो सबको हमारी तरफ से अस्सलाम वालेकुम. हम आपको हम आप सबको बस यही बताना चाहते हैं कि आप लोगों ने जो देखा है यहाँ पे, आप वही बताइएगा यहाँ से जाके वहाँ पे कि आप जैसे हम आपके साथ चले, आपके जैसे हमारे भी माँ बाप है, हमारे भी भाई बहन है. हम वही सोच के, हमारी सोच वही है कि आप वहाँ से आए हो यहाँ, आप अपने मतलब ट्रिप खुशी से बिताना चाहते थे, मगर ये लास्ट के दो दिन जो आपके साथ मतलब ये इंसिडेंट हुआ पहलगाम में, शुक्र है अल्लाह का कि पहले तो आप सही सलामत हमारे यहाँ पहुंच गए, वरना तो हम भी पूरा कश्मीर इस वक्त रो रहा है. तो होना तो नहीं चाहिए था ये सब. जो अभी ऊपर वाले की मर्जी या जिन्होंने ये किया है उनको तो सज़ा मिलनी चाहिए. हमारा यही कहना है कि टूरिस्ट आए यहाँ पे, अपना टाइम यहाँ पे निकाले कश्मीर में, इससे तो हमारा भी काम चलता है और इनका भी अच्छा दिन निकलता है. बस यही कहना चाहता हूँ.
यात एक काश्मीरी मुस्लिम जो पुण्यात राहतो, जाहिद भट हे त्याचे नाव आहे. काश्मीरमधील त्याने चाळीस हजार स्क्वेअर फीट त्याने महाराष्ट्र सरकारला दान केली आहे काश्मीरमध्ये महाराष्ट्र सदन बनवण्यासाठी.
तर झाहीर भटला सुद्धा व त्याच्या कार्याला सुद्धा मनापासून सलाम. तुम्ही हा व्हिडिओ बघाच.
आता आहे ना एक वेगळी ओळख करून देतो याच्यामध्ये, एकच मिनटं चालू ठेवा. या सगळ्याच ग्रुपला आपण सगळेजण काश्मीरच्या बद्दल सगळं ऐकत असतो किंवा बघत असतो. ज्याने लहानपणापासून काश्मीर पण बघितला आणि महाराष्ट्र पण अनुभवला असा आमचा जाहीद आहे आत्ता इथं, जाहीद भट. जाहीदची ओळख म्हणजे जाहीद गेले किमान वीस वीस वर्ष पुण्यामध्ये आहे. तो आता पक्का पुणेकर झालेला आहे, तो मूळचा काश्मीरी असला तरी. आणि हाईट म्हणजे त्याने इथं बडगाममधली ना, इथं बडगाममध्ये त्याने त्याची स्वतःच्या मालकीची चाळीस हजार स्क्वेअर फूट चाळीस हजार स्क्वेअर फूट जागा ही त्याने महाराष्ट्र सरकारला डोनेट केलेली आहे. तिथं कशासाठी, तर तिथं महाराष्ट्र सदन बांधलं जावं म्हणून. म्हणजे जाहीदच्या जागेमध्ये चाळीस हजार स्क्वेअर फुटामध्ये महाराष्ट्र सदन उभारलं जाणार आहे की जिकडे आपल्यासारखे सगळे पर्यटक तिकडे एकदम अल्प याच्यामध्ये म्हणजे ऑलमोस्ट फुकट तिथं चांगल्या पद्धतीने राहू शकतील, असं ते जाहीदने ते केलेलं आहे. जाहीद, तू आता सगळं बघतो, तू महाराष्ट्र बघितलाय, काश्मीर बघितलाय, हे आता सगळं बघतोय, तर काय तुझं काय याच्यावरचं मत?
माझं मत असं आहे की मी कालपासून हे मी दोनशेपेक्षा जास्त लोकांना भेटलेलो आहे. काल पण सोलापूरचा एक ग्रुप होता, महाडचा एक ग्रुप होता, पुण्यातनं फोन आले. आम्ही कालपासून हे सगळे ह्याच्यात चालू आहेत. तर सरहद संस्थेच्या माध्यमातून आम्ही हे सगळं काम करतोय. आमचे भरपूर व्हॉलेंटियर्स आहे. काल काही ग्रुप होते, खूप घाबरलेले होते. तर आमचं असं आहे की आम्ही आता प्रेझेंट इथं आहोत काश्मीरमध्ये. मी पुण्यात असतो. मी पंधरा तारखेला आलो. आता ही परिस्थिती बघितली तर आम्ही सगळ्यांना मदतीला आम्ही हेल्पलाईन चालू केली, पूर्ण ह्या ठिकाणी आलो. आणि आता असं तर वाटत नाही काय काश्मीरमध्ये तसं काय वाटत नाही. सगळे काल पण आम्ही बोललो, आज ते परत गुलमर्गला फिरायला गेलेत. सगळे लोक घाबरले होते, पण काल त्यांच्याशी बोललो, त्यांना थोडासा कॉन्फिडन्स दिला, आधार दिला. आज ते गुलमर्गला गेले. काल एक ग्रुप जम्मूला पोचवलं, काल काही लोकांना विमानातनं पुण्यातनं पाठवलं. तर एकूण अनुभव असा आहे की आत्ता ग्राउंड लेवलवरती सगळं चांगलं चालू आहे, व्यवस्थित चालू आहे. जे काही झालंय त्या साईडला ते कोणी केलंय, काय केलंय ह्याची ते तपास होईलच. पण एकूण काश्मीरी माणूस म्हणून, काश्मीरी व्यक्ती म्हणून जे काश्मीरच्या लोकांनी भावना, काश्मीरच्या लोकांनी सहकार्य केलंय ते खूप म्हणजे सॅल्यूट वापरत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये खूपच आम्हा मी वीस वर्ष मी आताही राहतोय तिथं, तर माझं त्याचं त्याच्याबद्दल काही शब्दच नाहीये महाराष्ट्र.
वा. तर हे एकंदरीत हे आता हे एका हॉटेलमध्ये आम्ही फेसबुक लाईव्ह केलं दिवसाभरातली सगळी कामं संपल्यानंतर. एवढे वेगवेगळे अनुभव आहेत. म्हणजे एक एक तीन लोक आजोबा, आपण दिलचाहते वगैरे सगळे पिक्चर बघतो की तीन मित्र कुठेतरी फिरायला जातात. आम्ही असे तीन आजोबा बघितले की एकांचं वय चौऱ्याऐंशी आणि उरल्या दोघांचं वय आहे ब्याऐंशी. ते जेव्हा ही घटना घडली त्या त्या जागेपासून हाडली असेच एक दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती ते लोक तिथं होते, ते वाचले. पण त्याच्या पुढं काश्मीरमधल्या प्रत्येक माणसाने आपल्या घरातल्या वडिलांच्या सारखं त्या तीन आजोबांना सांभाळलं आणि आता उद्या ते पण आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये परतणार आहेत. हे प्रत्येक चित्र, हे जे चित्र आहे ना ते आता काश्मीरमधल्या प्रत्येक चौका चौकामध्ये, प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये हेच चित्र दिसते. अक्षरशः ते मातम म्हणतो ना, अख्खं काश्मीर आज ढसाढसा रडत आहे ते आपल्या सगळ्यांच्यासाठी की अरे हे काय होऊन बसलं. त्यांना पण हा पूर्ण अनपेक्षित गोष्ट आहे. भविष्याची चिंता आता या प्रत्येकाच्या पुढे आहे. त्याच्यामुळं आपली प्रत्येकाची जबाबदारी बनते की कुठल्या तरी अर्धवट माहितीनुसार, कुठल्या तरी व्हॉट्सअप फॉरवर्डच्या नुसार आपली मतं इतरांवरती न लादता, याला धर्मयुद्धाचं स्वरूप न देता आंतरराष्ट्रीय कट नेमका काय आहे, तो कशासाठी आहे, तो समजून घेणे आणि त्या पद्धतीने ॲक्ट होणार आहे. आता उद्या हे सगळेजण पुण्यामध्ये पोहोचतील. जोपर्यंत महाराष्ट्रातला शेवटचा माणूस इकडनं काश्मीरमधनं निघत नाही तोपर्यंत, म्हणजे साधारण अजून दोन तीन दिवस लागतील. महाराष्ट्रातला शेवटचा माणूस इकडनं काश्मीरमधून निघेस तोपर्यंत आम्ही सगळेजण इथं आहोत. हे सगळेजण लोक उद्या पोहोचतील. फक्त विनंती या व्हिडिओच्या निमित्ताने आमच्या सगळ्यांच्या वतीने हीच आहे, ॲक्च्युअल काश्मीरमध्ये काय घडते आम्ही बघतोय. उगाच तुम्ही अव्वाचे सव्वा दहा करून तिकडे पुणे मुंबई सोशल मीडियावरती विनाकारण कोणत्याही गोष्टी पसरवू नका, व्हॉट्सॲप फॉरवर्ड्सवरती विश्वास ठेवू नका. इथली परिस्थिती खूप वेगळी आहे. आता हे आम्ही आता ठेवतोय. पुन्हा आपला तो सगळा जो ग्रुप आहे आपला, केवढे लोक आहेत इथं, ही एवढी सगळी लोक आहेत की जी पुन्हा काश्मीरला येणार आहेत. सगळेजण फुल एकदम रेडी आहेत आणि हे आमचे मेन हिरो लोक पुन्हा एकदा कुठे गेले बघा, हे सगळे मेन हिरो लोक, आपल्या मेन हिरोंचे वेगळे आहे. चला सगळ्यांना रेडी का? बोला गणपती बाप्पा, भारत माता की जय, हम सब एक है, हम सब एक है. Thank you.
Shriram.
Jai Shriram.